अंकुश जरा हुशार माणूस आहे, तज्ज्ञ आहे.
चला. हो.
असं करायला लागतं फुलं नाही.
हो, तज्ञाकडे चला.
म्हणजे ते मागं नाही का पुढे ती?
हे काय याला घासणं पडतं ना ते.
अरे त्या ना तर पा लय फास्टमध्ये केलं सकाळी.
कोणा?
लायले ना.
फास्टमध्ये मग त्याला काय पावडर लागली, झालं काम त्याचं.
हो.
अय उत्तमराव, अरे पाणी करून घ्या ना आमची.
हां, बोला पाटील. अरे ते साईडच चालू राहिले नाही यार, मग दोन तीन राहिले. म्हणजे आता म्हणजे याच्यावर नजर ठेवू राहिले की तुम्ही, हे कस कस करते, काय काय करते. मग
फुलं सगळे आणली का तुम्ही?
आहे त्याला फुलं पाहिले मला, कुठं मोठं आहे, दोन चार दिसले मला. हे हिट हे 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 नजराना नजराना.
यस आहे ती, याला घासला झाला काम त्याचा. हे काय लागली पावडर.
मग हे ते ते एक फुल आहे. ते कालचे फुलं झाड राहून झाले का तुमचे?
काल केलंच नव्हतं मी, आजच सुरू केलं ते.
अरे घोसाळाचं ना रे, घोसाळाचं कसं बी.
कसं बसळून जमन हो पुरी.
हम्म. काय ते
डबीत पावडर काढा म्हणते, म्हणलं अजून कुठं इथं आहे ते.
डब्बी तर अजून काय त्याला पावडर फुलं किती लागेल त्याला?
मंडळ लागते ना फुलं ते मग.
कोण म्हणते डब्बीत काढा?
काढलं तर चांगलंच आहे ते, काढा म्हणलं तर काही वाईट नाही.
ये इथे ये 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 अरे ये या झाडाला.
कुठं गेलं गेलं इथे आहे ना, मी इकडं पाहतो.
बंदरे बंदराचं गवत कापून घ्यायचं ना पटपट. आम्हाला जायला किती रस्ता आहे का चांगला?
कुठं
बंदर कापत जायचं.
गवत थोडं कापलं मी मी चाललो ते हे आणायला सरकीच झाडं बघ महाराजचे.
तेच का झाले का?
हां, फोन केला त्यानं मला.
चालतं, दंडाला लागते नाही तर बकऱ्या बरं.
हो बाबा.
त्या बी नाही सरत ते जाता.
हं. आणि ये याला याला कळी एकच आहे, पण ही कळी खुलली नाही ना.
फुलली नाही मग ती दुपारून फुलली दुपारून.
डायरेक्ट फुलं फुलते याचे.
हं.
कळ्या पाच काम नाही त्याचे, फुलं डायरेक्ट फुलं दिसते.
बाहेरचं काम केलं डायरेक्ट.